नमस्कार मंडळी, आज श्रावणातला पहिला सोमवार, विनायकी चतुर्थी आणि भावाचा उपवास, तिन्ही उपवास एकदम आले आहेत, त्यामुळे मज्जाच मज्जा बायकांची. तर मी आज साबुदाण्याचे क्रिस्पी असे आप्पे करणार आहे. तर मी रात्री साबुदाणा भिजवला होता 1 कप, त्यानंतर एक बटाटा उकडलेला, एक बटाटा किसलेला घेतला, शाबू पीठ अर्धा कप घेतला आहे, धणे जिरे पावडर एक एक चमचा छोटा घेतला आहे, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतली, आलं मिरची पेस्ट 2 चमचे, दही 2 चमचे, शेंगदाणा कूट भाजलेला 2 चमचे घेतले म्हणजे एक छोटी वाटी, मीठ सेंधव चवीनुसार घ्यायचं आहे. हे सर्व मी एकत्र करून घेतलं. त्यानंतर आप्याच्या तव्यामध्ये थोडं तेल घालून हे सर्व आप्पे भाजून काढले. एक 15-20 मिनटं लागतात भाजायला. सर्व बाजूनी भाजून घेतल्यानंतर शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची नेहमीप्रमाणे उपवासाची चटणी करून घेतली आणि हे आप्पे एन्जॉय केले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर त्रिकोणावर क्लिक करा आणि माझे पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.